कसं काय मंडळी, बरं आहे ना? तर आता आठ दहा दिवसाची सुट्टी घेऊन आम्ही मुंबईला परत चाललो आहे. तर रिक्षा करून आम्ही आता कणकवली रेल्वे स्टेशनला आलो आहे. तर कणकवली रेल्वे स्टेशन हल्ली खूप मस्त बनवलं आहे, म्हणजे सुंदर आहे, खूप डेकोरेटिव्ह, लहान मुलांना खेळण्यासारखं असं बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. तर त्यांची तुम्हाला एक सफर घडवते, चला.
सामानवर प्लॅटफॉर्मवर ठेवून आलेले. तिथे एक ओळखीच्या काकू होत्या, त्यांना म्हटलं सांगून येऊया की मी जरा स्टेशन फिरून येते. तर हे आहे आमचं कणकवली रेल्वे स्टेशन. तसं आम्ही देवगड तालुक्यातले असल्यामुळे वैभववाडीपासून कणकवलीपर्यंत कुठल्याही स्टेशनला उतरता येतं. पण कणकवली रेल्वे स्थानकाजवळ दिवसरात्र रिक्षा, एस टी, सहा सीटर व्हॅन तसेच हॉटेल्स, जेवणाची राहण्याची सोय उपलब्ध असल्यामुळे आम्ही इथूनच येणं जाणं पसंत करतो. बघा किती मोठा आणि मोकळा प्रशस्त परिसर बांधला आहे ना. प्रवाशांसाठी हवी तशी ऐसपैस जागा आहे. रिक्षावाल्यांसाठी वेगळी लेन ठेवलेली आहे आणि बाजूला मोठा रस्ता आणि चालणाऱ्यांसाठी फुटपाथ सुद्धा आहे. वैयक्तिक गाडी पार्किंग करण्यासाठी सुद्धा या परिसरात अल्प दरात मोठ्या जागेची सोय केलेली आहे. अगदी टू व्हीलर्ससाठी वेगळी पार्किंग सुद्धा आहे. एका लेनमध्ये उभ्या असलेल्या या रिक्षा कणकवली आगारापर्यंत जाण्यासाठी प्रत्येक प्रवासाचे वीस रुपये घेतात. तर थेट आपल्या गावातच जायचं असेल तर अंतरानुसार रिक्षावाल्यांशी भाड्याबद्दल थोडी घासाघीस करून रिक्षा ठरवावी लागते. हे रेल्वे स्थानकाबाहेरचं मोठं प्रशस्त मुख्य महाद्वार बांधलेलं आहे, जे कणकवली कनेडी मार्गावर उभं आहे. म्हणजेच गेट बाहेर जो आडवा मार्ग दिसतो तो डावीकडे कणकवली शहराकडे जातो आणि उजवीकडे कनेडी, डिगवळे, हरकुळ, नाटळ, सांगवे अशा सह्याद्री पट्ट्यांच्या गावाकडे जातो. कणकवली रेल्वे स्थानकावरून तुम्ही वीस ते तीस मिनिटात चालत सुद्धा कणकवली एस टी आगारात जाऊ शकता. बऱ्याच प्रवाशांकडे सामान नसतं किंवा कमी असलं तर ते रिक्षाने जाण्यापेक्षा चालत जाणे पसंत करतात. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर तिथे सुद्धा भली मोठी पार्किंगची सोय आहे. अर्थातच पे अँड पार्क आहे. कणकवली रेल्वे स्टेशनला येणाऱ्या एस टी बसेससुद्धा इकडे आतमध्ये येतात. त्यांच्यासाठी सुद्धा वेगळे बस थांबे ठेवलेले आहेत.
आतमधून मुख्य प्रवेशद्वाराकडे पाहिल्यावर उजवीकडे लहान मुलांसाठी एक मनोरंजन उद्यान अर्थातच गार्डन बांधलेलं आहे आणि ते बऱ्यापैकी मेंटेनसुद्धा ठेवलेलं आहे. समजा आपण रेल्वे स्टेशनवर फारच लवकर आलो किंवा आपल्या ट्रेन येण्यास फार उशीर असेल किंवा विलंबाने धावत असेल तर लहान मुलांना इथे घेऊन येण्यास काही हरकत नाही. इथे असे प्राणी बनवलेत. हा बिबट्या बघा किती मस्त दिसतोय आणि हे सांबर बघा किती सुंदर दिसतंय. इथे लहान मुलं यांच्यासोबत छान फोटो काढत असतात, तसे आपणही काढू शकतोच. या सुंदर उद्यानाला विंदांची राणीची बाग बाल उद्यान असं मस्त नाव दिलंय बघा. महाराष्ट्रातलं एक प्रगल्भ व्यक्तिमत्व यांचं नाव बघून समाधान वाटलं. छान बनवलंय ना? असं वाटतं की भल्या मोठ्या वृक्षाच्या खोडाचा गेट बनवलाय. ट्रेन लेट होणार असली तर प्लॅटफॉर्मवर तासनतास बसून मुलांना खूप कंटाळा येतो, चिडचिड करतात. मग सरळ त्यांना इथे घेऊन यायचं. बघा, इथे पार्किंगचे रेट दिलेले आहेत आणि इतर माहितीसुद्धा दिलेली आहे. प्राण्यांवर बसू नका असे फलकसुद्धा लावलेले आहेत. असे असले तरी काही प्राणी असे बनले आहेत की त्यावर बसण्याची अर्थातच आसनाची सोय केलेली आहे. त्यावर बसून तुम्ही फोटो काढू शकता. हा रानगवा बघा किती सुंदर आणि मोठा बनवलाय. खरं म्हणजे जंगलातील रानगवे एवढेच मोठे धिप्पाड असतात, किंबहुना यापेक्षाही मोठे रानगवे इकडे अनेक ठिकाणी लोकांनी पाहिलेले आहेत. रानगव्याला इकडे गवारेडा सुद्धा म्हणतात. हे कमळ बघा किती छान बनवलंय आणि इथे बसून गप्पा मारायची सोय सुद्धा केलेली आहे. पुढे इथे अशी शिंपल्यांवर बसायची सुंदर बैठक बनवली आहे आणि त्याच्या बाजूलाच कणकवली नावाचा सेल्फी पॉइंट बनवला आहे. आजकालच्या रील्स, शॉर्ट व्हिडिओच्या जमान्यात तरुणाई इथे व्हिडिओज बनवताना हमखास दिसते. हा इथे झेब्रा बनवलेला दिसतोय, त्याच्यावर सुद्धा बसण्याची व्यवस्था केलेली आहे. इथे बरीच शोभेची झाडे लावलेली आहेत. तिकडे पुढे छान निसर्गाच्या छटा दर्शवणारी चित्रे लावलेली आहेत. एखाद्या कलादालनाप्रमाणे सगळं बनवलंय. इकडेच ही अशी भली मोठी गोगलगाय बनवलेली दिसेल. एखाद्या गोगलगाईचा फोटो झूम करून पाहिल्यावर आपल्याला अगदी अशीच गोगलगाय स्क्रीनवर दिसते.
त्याच गोगलगाईच्या पुढेच तुम्हाला छानसं मंदिर बांधलेलं दिसेल. पूर्वी जुनं कणकवली रेल्वे स्थानक ज्यांनी ज्यांनी बघितलं आहे त्यांना चांगलं ठाऊक असेल की हे मंदिर कोणाचं आहे. त्यावेळी पूर्वी इथे एक भला मोठा आंब्याचा वृक्ष होता आणि त्याची विस्तीर्ण सावली इथे पडायची. त्याच्याच मुळात एक छोटेखानी महापुरुष देवस्थान होतं. गोठणदेव असे त्या शक्तीचं नाव. अर्थात तसं पाहिलं तर गोठणदेव, ब्राह्मणदेव, महापुरुष असं वेगवेगळं त्याचं नाव घेतलं जातं. त्याचप्रमाणे इथे महादेवाचं शिवलिंगसुद्धा आहे. स्टेशन आकर्षक बनवताना त्याला सांगणं गाऱ्हाणं करूनच जुनं देवस्थान कोसळून नवीन बनवलं असणार याची खात्री आहेच. रेल्वे स्थानकासमोरच हे एक चांगलं हॉटेल आहे. खाण्यापिण्याची सोय उत्तम आहेच, त्याचप्रमाणे राहण्याची चांगली सोय इथे मिळते. हे मगाशी मी बोलले ते रिक्षा स्टँड. आतमध्ये हे रंगीत पेवर ब्लॉक लावल्यामुळे एक मस्त चकाचक लुक मिळतो. इथूनच पुढे तिकीट काढायला सुटसुटीत व्यवस्था केलेली आहे. आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, इथून आत गेलात की पुढे तुम्हाला तिकीट खिडक्या दिसतील. तो हॉलसुद्धा मोठा आहे. तिथे तुम्हाला आसनांची सुद्धा एक चांगली व्यवस्था मिळते आणि इथून पुढे प्लॅटफॉर्मवर अर्थातच फलाटावर जाता येतं. तर इथे पायऱ्यांच्या बाजूला आपल्याला चालत्या पायऱ्यासुद्धा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, अर्थातच पब्लिक एस्केलेटर. तर हे जड सामान वयस्कर मंडळी यांच्यासाठी बरं पडतं. आता हे असे पब्लिक एस्केलेटर अनेक ठिकाणी रेल्वे स्थानकांवर उपलब्ध आहेत. त्यामुळे बघा पायऱ्यांवरून कोणीच जायला मागत नाही. चला आपण सुद्धा आता या चालत्या पायऱ्यांवरून वर फलाटाकडे जाऊया. आधुनिक तंत्रज्ञान किती पुढे गेलंय पहा, लोकांनी पायऱ्यासुद्धा चढायच्या नाहीत.
हाय.
वर फलाटावरती आल्यावर मागे बघाल तर मगाशी मी सांगितलेला तिकीट खिडकी परिसर असा दिसतो आणि इकडे या दिशेला त्या मोठ्या पायऱ्या दिसतात. त्या पलीकडे खाली टॉयलेट बाथरूम अर्थातच शौचालय व आंघोळीची सोय आहे. माझी लेक बघा कशी मज्जा करते. लहान मुलांना या चालत्या पायऱ्यांचं खूप अप्रूप वाटतं. आता आपण वर फलाटावर आलोय, अर्थातच प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर. तर हा असा सगळा परिसर आहे. बघा, मी तुम्हाला या व्हिडिओच्या थंबनेलवर जे विचारलंय तेच तुम्हाला इथे जाणवत असेल. इथे या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर फक्त तीन ते चार डबे मावतील एवढीच शेड बांधलेली आहे. बाकी उरलेला संपूर्ण प्लॅटफॉर्म शेडशिवाय उभा आहे. म्हणूनच मी म्हटलं की रेल्वे स्थानकांचा मुखडा जरी सुधारला तरी इतर सुविधांचं काय? जेव्हा कडक ऊन असतं, प्रचंड मुसळधार पाऊस असतो, तेव्हा इथे या शेडशिवाय इतर काहीच पर्याय नाहीत. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन तर पूर्णपणे शेडशिवाय उभा आहे. आपण इथे मुंबई लोकलप्रमाणे छोटे प्रवास करत नसून मोठे प्रवास करतो आणि त्यानुसारच आपण आपल्यासोबत जास्तीचे जड हलके सामान घेतो. पण प्रचंड पावसात तुम्ही इथे शेडशिवाय कसे उभे राहणार?
माझ्या नवरोबाने या प्रकाराची अगदी केंद्रीय रेल्वे मंत्र्यापासून रेल्वे राज्यमंत्र्यांपर्यंत तक्रारी केल्या आहेत. परंतु ते सुधारू सुधारू म्हणतात, पण प्रत्यक्ष काहीच सुधारणा होत नाही. आणि ते सुधारलं तर नाहीच, उलट स्थानकांचा मुखडा आकर्षक दिसण्यावर भरमसाठ पैसा खर्च करून ठेवलाय, जे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीपासूनच दाखवलंय. मूलभूत सुविधा जर दिल्या नाही तर त्या आकर्षक छानछोकीच्या मुखड्याला, प्रवेशद्वाराला काय अर्थ आहे? तुम्ही सुद्धा याचा जाब विचारायला शिका. आता जरा लक्ष देऊन ही पुढची घोषणा ऐका.
जाईल. आपल्याला होत असलेल्या त्रासाबद्दल आम्ही दिलगीर आहोत. कृपया ध्यान दीजिए, मडगांव से आने वाली लोकमान्य तिलक टर्मिनस को जाने वाली गाड़ी नंबर एक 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 शून्य शून्य मडगांव लोकमान्य तिलक टर्मिनस एक्सप्रेस अपने निर्धारित समय से एक घंटा की देरी से जाएगी. आपको हुई असुविधा के लिए हमें खेद है.
ऐकलत ना मंडळी? बघावं तेव्हा यांच्या गाड्या एक तास दोन तास उशिरानेच धावत असतात. मुंबई, ठाण्यात किंवा इतर शहरात जाऊन एखाद्याला ऑफिसात जायचं असतं, एखाद्याची महत्त्वाची मीटिंग असते, एखाद्याची मेडिकल एमर्जन्सी असते, एखाद्याचा इंटरव्ह्यू असतो, एखाद्याच्या जवळच्या व्यक्तीला काही आजार, त्रास, निधन वगैरे झाले असेल तर या सगळ्याची भरपाई ही रेल्वे खातं देणार आहे का? एखाद्याची फ्लाईटची वेळ असेल तर ती चुकल्यावर हे रेल्वे खातं दुसऱ्या फ्लाईटची तिकीट काढून देईल का? उत्तर नाहीच. मूलभूत आणि ज्याची खरंच गरज आहे अशा सुविधांच्या नावाने इकडे बोंब आहे. माझी लेक बघा, व्हिडिओत येऊन तिचं नाचणं, मुरडणं, हाय बाय करणं चालूच असतं. प्लॅटफॉर्म नंबर दोनवर जाण्यासाठी जो एकमेव रेल्वे पूल आहे तिथे आपण आलोय. इथून संपूर्ण रेल्वे स्थानक आणि दूरदूरचा परिसर दिसतो. या फलाट क्रमांक दोनच्या पलीकडे छान हिरवीगार वनराई आहे. अधूनमधून इमारतीसुद्धा दिसतात. अर्थातच कणकवली हे सिंधुदुर्गातलं एक मोठं शहर आहे. आपण मुख्य प्रवेशद्वाराजवळ जी बाग, उद्यान बघितले होते तेच हे गार्डन. इथून रेल्वे पुलावरून हा परिसरसुद्धा छान दिसतो. बघा, मस्त आहे ना? त्या निळसर रंगामध्ये तुम्हाला ज्या पेंटिंग्स दिसत आहेत त्या तिकडे खाली असताना लक्षात येत नाहीत, म्हणजेच नजरेसमोर येत नाही. मी सुरुवातीला ज्या पेंटिंग्स दाखवल्या होत्या त्याच्याबरोबर मागे हे सगळं रेखाटलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये कणकवली रेल्वे स्थानकावर जी चांगली कामं केली आहेत त्याची मी स्तुतीसुद्धा केली आहे आणि ज्या मूलभूत गरजांचा मला इथे अभाव दिसतोय त्यावर मी आवर्जून टीका केलेली आहे. तर या व्हिडिओपुरतं इतकंच. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Classic Kalakari, मनोरंजनाची मुक्त उधळण. धन्यवाद.